नमस्कार मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या लाडक्या YouTube channel digital guide Guru मराठीमध्ये. तर तुमचा पण फॉर्म चुकला असेल लाडक्या बहिणीचा, काही काळजी करायची गरज नाही, ते तुम्ही दुरुस्त करू शकता आपल्या मोबाईलवरून बस काही 2-3 मिनिटामध्ये. तर त्याची A to Z process मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की खालचे सबस्क्राईब बटन दाबून द्या, एकदम फ्री असतं, कारण नवीन अपडेट्स आणि नवीन योजनाबद्दल तात्काळ माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम करत असतो. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले काय करायचं आहे, आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे. क्रोम ब्राउझरवर गेल्यानंतर बघा अशा प्रकारचं इंटरफेस आहे. तिथं सर्चमध्ये तुम्हाला टाकायचं आहे ladki bahin yojana टाकायचं आहे. ladki bahin yojana टाकून सर्च करायचं आहे. त्यानंतर बघा आपली ऑफिशियल माझी लाडकी बहीण योजना government.gov.in पहिल्या नंबरला जे तुम्हाला वर वेबसाईट दिसते ना, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारचा इंटरफेस येईल तुम्हाला. ते वर बघलं तर 3 डॉट दिसतील, 3 रेषा दिसतील आडव्या, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा अर्जदार लॉग इन ऑप्शन दिसतंय 4 नंबरला, अर्जदार लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा तुम्हाला मोबाईल नंबर आणि पासवर्ड मागेल. तुम्ही ऑलरेडी तुमचं जर रजिस्ट्रेशन ID password असेल तर तुम्ही लॉग इन करू शकता, किंवा मग खाली बघा क्रिएट अकाउंट बटन दिसते, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्या आधारवरचं पूर्ण नाव, मोबाईल नंबर आणि एक चांगला लक्षात राहील असा पासवर्ड सेट करायचा आहे. दोनदा सेम पासवर्ड टाकून एकदा सेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा जिल्हा, त्यानंतर तुमचा तालुका, त्यानंतर तुमचं गाव आणि तुमची जी काही तहसील येईल ती तुम्हाला इथे निवडायची आहे. त्यानंतर हा बॉक्स टिक करायचा, हे ॲक्सेप्ट करायचं आणि इथे तुम्हाला आपला कॅप्चा कोड टाकायचा आणि साइन अप बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर एक OTP येईल तुमच्या मोबाईल नंबरवर आणि ते OTP verify झाल्यानंतर तुमचं अकाउंट रेडी होईल. त्यानंतर बघा अशा प्रकारे तुम्ही मग तुमचं रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड तुम्ही इथे टाकायचं आहे. मी आता काही मिनिटामध्ये टाकून घेतो. ID password टाकून झाला, त्यानंतर व्यवस्थित कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर लॉग इन बटनावर क्लिक करायचं. अशा प्रकारे लॉग इन होईल तुमच्या मोबाईलवर. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या स्लाईडला तुम्हाला 3 आडव्या रेषा दिसतील, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा स्कीम, ॲप्लिकेशन अर्लियर प्रोफाईल आणि ग्रीव्हन्स तुम्हाला खालून 2 नंबरला जे काही ऑप्शन दिसेल यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर काय दाखवेल, नो डेटा फाउंड असं पॉपअप होईल. त्यानंतर बघा कोणत्यामध्ये तुम्हाला ॲड ग्रेवन्स ऑप्शन दिसतंय, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे.
त्यानंतर तुम्हाला इथं काय चूज करायचं आहे बघा. त्यानंतर माय ॲप्लिकेशन नाही करायचं आहे, कंप्लेंट अगेन्स्ट अदर ॲप्लिकेशन करायचं आहे. तुम्ही ऑलरेडी जर फॉर्म भरलेला असेल तुम्ही स्वतः, तर तुम्ही वरचं घेऊ शकता माय ॲप्लिकेशन, किंवा तुम्ही दुसऱ्या कोण भरून घेतला, तुमच्याकडे त्याचा डेटा नाही आहे, तर तुम्ही खालचं कंप्लेंट अगेन्स्ट अदर ॲप्लिकेशन खालच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर सिलेक्ट ग्रेव्हन्समध्ये तुम्हाला not eligible applicant is getting benefit, applicant pass हवे. तुम्हाला जर फॉर्म तुमची लाडक्या बहिणीची योजना तुम्हाला बंद करायची असेल तर पहिलं ऑप्शन क्लिक करायचं आहे. सध्या तुमचे पैसे अडकलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला अदर बटनावर क्लिक करायचं आहे सर्वात खाली. यावर क्लिक केल्यानंतर बघा असा फॉर्म अशा प्रकारे ओपन होईल. तर तुम्ही जेव्हा फॉर्म भरला असेल, जिथं कुठं फॉर्म भरला असेल, तुम्हाला त्याने एक प्रिंट दिली असेल ॲप्लिकेशन नंबर, तुम्हाला इथे ॲप्लिकेशन नंबर टाकायचा आहे, अचूक टाकायचा आहे, पूर्ण चेक करून टाकायचा आहे. त्यानंतर तुमचं नाव वगैरे इथं टाकून द्यायचं आहे, आधारवर जसं होतं तसं एकदम क्लिअरमध्ये टाकून द्यायचं नावामध्ये. त्यामध्ये पत्त्यामध्ये पत्ता व्यवस्थित भरायचा आहे, तुमचं नाव गाव वगैरे पूर्ण गोष्टी व्यवस्थित भरायच्या आहे. त्यानंतर तुमचा जिल्हा जो काही आहे तो निवडायचा आहे. त्यानंतर तुमचा तालुका वगैरे जो काही आहे तो व्यवस्थित निवडायचा आहे. त्यानंतर तुमचं गाव वगैरे निवडायचं आहे. त्यानंतर तुमची तहसील आणि तुमच्या तहसीलचा भाग कोणत्या याच्यामध्ये येते ते टाकून द्यायचं आहे. त्यानंतर तुमचं पिनकोड आणि प्लीज डिस्क्राईबमध्ये तुम्हाला तुमची काय अडचण आहे, तुमचे काय कोणता डॉक्युमेंट चुकला आहे, कुठं फॉर्म तुम्हाला चुकला असं वाटते, ते गोष्ट यामध्ये काय लावलं पुरेपूर त्यांना माहिती द्यायची आहे की माझं हे हे चुकलं, याबद्दल दुरुस्त करून द्यावी ही विनंती, असा मेसेज तुम्हाला याच्यात टाकून द्यायचा आहे. त्यानंतर त्याच्या बाबतीमध्ये तुमचं आधार चुकलं आहे, आधार, राशन कार्ड चुकलं आहे, राशन कार्ड, बँक पासबुक चुकलं आहे, बँक पासबुक, जे गोष्ट चुकली आहे त्या गोष्टीचं इथं नाव टाकायचं आहे. नाव टाकल्यानंतर तुमच्या गॅलरीमध्ये फोटो घेऊन काढून घ्यायचा आहे त्या डॉक्युमेंटचा व्यवस्थित, आणि अपलोड बटनावर क्लिक केल्यानंतर खाली तुमची गॅलरी ओपन होईल, त्या गॅलरीतून तो फोटो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. त्यानंतर काही एक्स्ट्रा मागून पुढून असेल, दोन्ही साईडचं टाकायचं असेल, ॲड अनदर डॉक्युमेंट करायचं आहे. त्यानंतर दुसरी बाजू म्हणून पार्ट 2 म्हणून तिथं अपलोड करून टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा कॅप्चा इथं व्यवस्थित टाकायचा आहे आणि सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर एक तुमचा रेफरन्स नंबर येईल, ते तुम्हाला पुढच्या कामासाठी तुमच्याकडे सेव्ह करून ठेवायचं आहे. माहिती आवडली असल्यास नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.